आई वडिलांची सेवा देवपूजेपेक्षाही श्रेष्ठ, शिक्षणामुळे प्रगतीची दारे खुली. डॉ. शिवाजी शिंदे. भालशंकर गौरव समितीचे पुरस्कार आणि शिष्यवृत्ती वितरण समारंभ संपन्न. Solapur सत्यवर्तन प्रतिनिधी. आई वडिलांची सेवा ही देवपूजेपेक्षाही श्रेष्ठ असून शिक्षणामुळेच व्यक्तीची आणि समाजाच्या प्रगतीची दारे खुली होतात. त्यामुळे शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना योग्य वेळी योग्य मदत मिळणे अत्यंत गरजेचे आहे. आई वडिलांची सेवा करण्याबरोबरच निराधार व गरजू विद्यार्थ्यांचे शिक्षण पूर्ण व्हावे या उद्देशाने मातोश्री रुक्मिणी फाउंडेशनच्या माध्यमातून दिली जाणारी शैक्षणिक मदत अत्यंत कौतुकास्पद आहे. हा विचार अधिक व्यापकपणे प्रसारित झाला तर समाजातील गरजूंना मोठा आधार मिळेल, असे प्रतिपादन पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर Solapur विद्यापीठाचे सहाय्यक कुलसचिव डॉ. शिवाजी शिंदे यांनी केले. नामदेवराव बापू बंडूजी भालशंकर यांच्या 87व्या जयंतीनिमित्त नामदेवराव भालशंकर गौरव समिती, मातोश्री रुक्मिणी फाउंडेशन, सम्यक अकॅडमी व लोकराजा फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने शिवस्मारक सभागृहात आयोजित राज्यस्तरीय पुरस्कार, शिष्यवृत्ती वितरण तसेच संविधान गौरव परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांच्या पारितोषिक वितरण समारंभात ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी समाजभूषण अण्णासाहेब भालशंकर होते. यावेळी मंचावर मातोश्री रुक्मिणी भालशंकर प्रार्थना फाउंडेशनचे संस्थापक प्रसाद मोहिते, शिक्षण विभाग जिल्हा अधीक्षक लक्ष्मण पालवाड, सागर अंपुरे, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे विभागाचे सदस्य प्राध्यापक डॉ. बाबूसाहेब अडसूळ, समता सैनिक दलाच्या GOC Sumitra Jadhav, Nanasaheb Bhalshankar गौरव समितीचे सचिव प्राचार्य बोधीप्रकाश गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीस मान्यवरांच्या हस्ते राष्ट्रपुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलन करण्यात आले. त्यानंतर रवी देवकर यांनी भारतीय संविधानाच्या प्रास्ताविकेचे सामूहिक वाचन करून घेतले. दिवंगत रुक्मिणी गायकवाड यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यानंतर विविध क्षेत्रातील 12 मान्यवरांना पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. मातोश्री रुक्मिणी फाउंडेशनच्या वतीने स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना तसेच निराधार, गरजू व दत्तक विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते शिष्यवृत्ती वितरित करण्यात आली. याशिवाय सम्यक अकॅडमी व लोकराजा फाउंडेशन यांच्या वतीने आयोजित संविधान गौरव परीक्षेतील पात्र विद्यार्थ्यांना भरघोस रकमेचे धनादेश, पारितोषिके व प्रमाणपत्रांचे वितरण करण्यात आले. अध्यक्षीय भाषणात अण्णासाहेब भालशंकर म्हणाले, जन्मदाते आईवडिलांची काळजी घेणे व त्यांची सेवा करणे ही प्रत्येकाची नैतिक जबाबदारी आहे.
त्याचबरोबर प्रत्येक पालकाने आपल्या मुलांचे शिक्षण पूर्ण होईल याची दक्षता घ्यावी. आर्थिक परिस्थिती कोणतीही असली तरी मुलांचे शिक्षण थांबू नये, कारण शिक्षणामुळेच पुढची पिढी घडते आणि समाज प्रगत होतो. सत्कार मूर्तींच्या वतीने आनंद जाधव मुंबई, युवराज पवार, चंदा कासले मुंबई, दिलीपराव चौगुले, डॉक्टर क्रांती खंडागळे अमेरिका यांनी मनोगत व्यक्त केले. तसेच प्राध्यापक डॉक्टर बापूसाहेब आडसूळ व सुमित्रा जाधव यांनीही आपले विचार मांडले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक रवी देवकर यांनी केले. सूत्रसंचालन विक्रीकर निरीक्षक बुद्धजय भालशंकर व प्राध्यापक युवराज भोसले यांनी केले, तर शिवाजी जगताप यांनी आभार मानले. हा समारंभ यशस्वी करण्यासाठी प्राध्यापक डॉक्टर राजदत्त रासोलगीकर, प्रफुल्ल जानराव, मिलिंद भालशंकर, प्रकाश साळवे, महेश मेडके, विष्णू लादे, सिद्धेश्वर भुरले, कैलास माने, सत्यवान पाचकुडवे, विनोद वर, शिवानंद चौगुले आदींनी परिश्रम घेतले.